Manache shlok for personal growth या आपल्या पॉडकास्टच्या सिरीजमध्ये आपण आधीच्या भागात 8व्या श्लोकाचा विचार केला होता, ज्यामध्ये समर्थ रामदास स्वामींनी आपल्याला नेम फेम कसं मिळावं, कोणत्या मार्गांनी मिळावं, त्यासाठी आपण कशा प्रकारचा विचार, कशा प्रकारची वागणूक असली पाहिजे यावरती प्रकाश टाकला होता. पुढच्या श्लोकामध्ये, 9व्या श्लोकामध्ये रामदास स्वामी काय म्हणतात ते बघूया. श्लोक असा आहे: नको रे मना द्रव्य ते पूढिलांचे, अति स्वार्थ बुद्धी नरे पाप साचे, घडे भोगणे पाप ते कर्म खोटे, न होता मनासारिखे दुःख मोठे. याचा शब्दार्थ असा होतो, हे मना, आपल्या अगोदरच्या पिढींनी द्रव्य साठवून ठेवले आहे, त्या द्रव्याची अभिलाषा धरू नकोस. दुसऱ्याचे द्रव्य आपल्याला फुकट मिळावे असे वाटणे हे अतिस्वार्थी बुद्धीचे लक्षण आहे. त्यामुळे पापसंचय होतो. ज्या कर्माने पाप भोगावे लागेल ते कर्म वाईट असते. शिवाय स्वार्थबुद्धीने वाईट कर्म करून देखील मनासारखे घडून आले नाही तर मात्र दुःख फार होते. इंग्लिशमध्ये काय म्हणतात की, O mind, no eye on the wealth of others. Don't be too much selfish in accumulate sin. Action of wrong that causes and perpetuate sins. Unexpected results agonize mind of acuity. आता याचा भावार्थ <clears throat> असा होईल की हे मना, आपण ह्या अख्ख्या श्लोकामध्ये विचार करायचा झाला तर दोन महत्त्वाच्या गोष्टी येतात की माझी गरज आणि किंवा ज्याला आपण स्वार्थ म्हणतो आणि अतिस्वार्थ, ह्या दोन महत्त्वाच्या संकल्पना ह्याच्यामध्ये मांडलेल्या दिसतात. आता जर का आपण श्लोकाचा जसाचा तसा अर्थ घ्यायचा म्हणला तर असं दिसून येईल की मी माझा विचार केलाच नाही पाहिजे का, किंवा मी माझं सगळं स्वार्थ सोडून अगदी पूर्णपणे सोडून देऊन मी दुसऱ्यासाठी काम केलं पाहिजे का, तर नक्कीच नाही. आपण स्वतः आपल्या फॅमिलीची गरज बघता आपल्याला अन्न, वस्त्र, निवारा, शिक्षण ह्या किती प्रमाणात हव्या आहेत ह्याची काही एखादी सीमारेषा ठरवू शकतो का, एखादी बाउंड्री ठरवू शकतो का, आणि ती कोणत्या मार्गाने मिळवावी ह्याच्यावरती आपण विचार करू शकतो का, या गोष्टी या श्लोकामध्ये सांगण्याचा थोडाफार प्रयत्न केला आहे. आता बघा, स्वार्थ कशाला म्हणता येईल की मला माझं मुलांचं शिक्षण पूर्ण करण्यासाठी किती पैसा लागू शकतो, किंवा एखादी लक्झुरियस थिंग घेण्यासाठी सुद्धा मला किती हवं आहे ह्याची काहीतरी सीमारेखा असणं गरजेचं आहे. नाहीतर हे जग तर अथांग आहे आणि जगामध्ये असणाऱ्या गोष्टीही अथांग आहेत. त्याच्यासाठी आपण आपलं शरीर, वेळ, सगळी संपत्ती असेल, ह्या सगळ्या गोष्टी खर्चच करत असतो. बऱ्याचदा असं तुम्ही बघितलं असेल की एखादी गोष्ट मिळवण्यासाठी मी दिवसाचा रात्र, रात्रीचा दिवस करते, दिवसरात्र कष्ट करते, पूर्ण वेळ झोकून देते, पण त्या नादामध्ये मी माझ्या घरातल्यांना, ज्या व्यक्तींसाठी मी हे करतो आहे, ज्यांच्यासाठी मी करतो आहे, त्यांना मी किती वेळ देते, त्यांच्यासोबत त्यांचे सुखदुःख मी किती ऐकून घेते किंवा घेतो, त्यांच्यासोबत त्यांनी मला एखादी गोष्ट सांगायचं असते किंवा शेअर करायची असते तेव्हा मी किती लक्ष देते किंवा देतो, किती वेळ देते. स्पेसिफिकली मुलांच्या बाबतीत सुद्धा असं होतं की मी माझ्या मुलाला एखादी गोष्ट मिळावी म्हणून मी एवढा प्रयत्न करते, नोकरी करते, व्यवसाय करते, दिवसाचा रात्र करते, रात्रीचा दिवस करते, पण खरंच त्या मुलांनी एखादी सांगितलेली गोष्ट ऐकून घेण्यासाठी मी जागेवरती असते का? माझे कान, माझं मन तेवढं असतं का जागेवर? या गोष्टीचा, या प्रश्नाचा आपण विचार केला पाहिजे. मग अगदी त्यांना वेळ देण्यापासून त्यांची एखादी आर्थिक गोष्ट, त्यांची एखादी मागणी पूर्ण करण्यापर्यंत आपण ह्याचा विचार नक्की करू शकतो. अगदी छोटे छोटे उदाहरणं असतात. आपण नर्सरीच्या किंवा पहिलीच्या अगदी छोट्या छोट्या मुलांच्या गोष्टींमध्ये बघितलं तर शाळेत जाणाऱ्या मित्राकडे, माझ्या मित्राकडे लीडची पेन्सिल आहे म्हणून मुलगा जेव्हा किंवा मुलगी हट्ट करते की नाही नाही मला पण लीडची पेन्सिल पाहिजे, मला पण लीडची पेन्सिल पाहिजे. खरंच त्या पहिलीतल्या दुसरीतल्या मुलाला किंवा त्या छोट्या मुलाला त्या लीडच्या पेन्सिलची गरज असते का? त्यावेळी आपण त्याला काय समजवू शकतो, कोणत्या मार्गाने समजवू शकतो की ही तुझ्या आत्ता गरजेची गोष्ट आहे का नाही, ह्याचाही विचार केला पाहिजे की त्या वेळेपासून जर का आपण ही बाउंड्री त्यांना शिकवू शकलो तर कदाचित पुढे जाऊन थोडंसं मोठं झाल्यावरती जेव्हा ही सगळी प्रलोभनं आपल्या आजूबाजूला असणार आहेत तेव्हा ते त्या गोष्टींचा विचार करू शकतील. आता हे झालं छोट्यांचं, अगदी ही छोट्यांच्या बाबतीत म्हणणं किती सोपं आहे, पण आपल्या मोठ्यांच्या बाबतीत सुद्धा ही गोष्ट घडताना दिसते बघा. आपण एखाद्या मॉलमध्ये गेलो किंवा एखाद्या सेलमध्ये गेलो, तर सेलमध्ये गेल्यावरती काय होतं, एकावर एक फ्री असतं, 50% ऑफ असतं, 60% ऑफ असतं, नाही 70% ऑफ असतं. आणि आपण जेव्हा मॉलमध्ये जातो तेव्हा आपण काहीतरी XYZ amount घेऊन गेलेलो असतो आणि XYZ list घेऊन गेलेलो असतो. त्या लिस्टच्या अगदी जाताना ठरवतो की या लिस्टच्या व्यतिरिक्त मी काहीही घेणार नाही. पण जेव्हा मॉलमध्ये जातो तेव्हा आपलं खरंच असं होतं का? त्या वाकुला दाखवणाऱ्या गोष्टी, वाकुला दाखवणाऱ्या डिस्काउंट्स, ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला त्यांच्याकडे आकर्षित करत असतात. आणि आपण ही गोष्ट विचारात घ्यायला पाहिजे की आपणच जर का या गोष्टींवरती संयमाने, विवेकाने विचार करू शकलो नाही तर आपली मुलं हे आपलंच अनुकरण करतात, आपल्यालाच बघून मोठी होत असतात. मग मला खरंच सांगा की जर का आपणच स्वतःवरती संयम ठेवू शकलो नाही आणि आपणच ह्या गोष्टीची बाउंड्री बांधू शकलो नाही की हे माझ्या गरजेचं आहे का, हे माझ्यासाठी आत्ता गरजेचं आहे का, आणि कदाचित ही गोष्ट मी नाही घेतली तर मला फरक पडणं हा जीवन मरणाचा प्रश्न होणार आहे का, हा विचार करून आपण जर का त्याच वेळी संयमाने स्वतःला रोखू शकत नसू तर आपण आपल्या मुलांना कसं सांगू शकतो ही गोष्ट की नाही नाही, ही तुझ्यासाठी आत्ता गरजेची नाहीये, तू मोठा झाल्यावर वापर. मला असं वाटतंय की ह्या गोष्टीचा आपण वेळीच विचार करायची गरज आहे, कारण की ज्यावेळेस मुलं कोवळी असतात, लहान असतात, तेव्हा ते आपल्याच अनुकरणातून शिकत जातात. आणि जर का आपण मोठं झाल्यावरती ही गोष्ट त्यांना म्हणून दाखवली किंवा तेव्हा आपण त्यांना सांगायचा प्रयत्न केला तर तेव्हा आपल्यावरतीच ती उत्तरं बाउन्स बॅक होऊ शकतात आणि कदाचित ती आणखीन हार्श स्वरूपामध्ये सुद्धा होऊ शकतात की तुम्हीच कधी हे केलं नाही तर आम्ही का करायचं. सो मला असं वाटतं की एखादा सजग व्यक्ती म्हणून माझ्या नंतर येणाऱ्या पिढीने कसं वागावं असं मला जर का वाटत असेल तर त्याची सुरुवात मी आत्ता करणं गरजेचं आहे, माझ्याच वागण्यातून करणं गरजेचं आहे. आता ह्याच्यामध्ये अजून एक समर्थ म्हणतात की घडे भोगणे पाप ते कर्म खोटे. म्हणजे काय बरं, की एखादी गोष्ट मला मिळावी ह्याच्यासाठी मी प्रयत्न करणं ठीक आहे, बरोबर आहे, एखादं ध्येय उद्दिष्ट ठेवणं चुकीचं नाहीये, पण ती गोष्ट कोणत्याही मार्गाने माझ्या गरजेची असो किंवा नसो ती मलाच मिळावी हे कितपत योग्य आहे. म्हणजे ती मी वापरणार नाही, ती कधी माझ्या उपयोगाची पडणार नाहीये किंवा मी त्या योग्यतेचाही नाहीये. म्हणजे एखादी कोर्स करणं असेल, एखाद्या गोष्टीमध्ये ॲडमिशन घेणं असेल किंवा एखादी महागाची वस्तू घेणं असेल की जी कदाचित मी कधीच वापरणार नाही, पण आत्ता मला वाटतंय किंवा आत्ता त्या समोरच्या व्यक्तीला मिळू नये असं मला वाटतंय म्हणून मी तो घेते किंवा ती घेते आहे. ह्या गोष्टीचा विचार करताना आपण ती कोणत्या म्हणजे ह्या गोष्टीचा विचार करणं गरजेचं आहे. किंवा ती अगदी घेताना सुद्धा आपण कोणत्या कोणत्या मार्गांचा वापर करतोय, साम दाम दंड भेद करून जर का ती गोष्ट मला माझ्याचकडे हवी असेल, पण त्या गोष्टीने जर का एखाद्याची संधी जाणार असेल, एखाद्याला पुढे जाण्याचा मार्ग ब्लॉक होणार असेल, तर ते मी करणं कितपत योग्य आहे ह्याचा विचार होणं गरजेचं आहे. मग ज्या वेळेला अशा एखाद्या मार्गाने ती वस्तू आपल्याकडे येते तेव्हा ती आपल्याला किती सुख देते हाही विचार करा. म्हणजे एखाद्याची संधी अडवून जेव्हा त्याच्या मनामध्ये आपल्याबद्दल वाईट वाटायला लागतं तेव्हा ती गोष्ट आपल्याला किती प्रमाणात लाभते, लाभते म्हणण्यापेक्षा आपण त्याचा किती उपभोग घेऊ शकतो. दरवेळी आपल्या मनात ती एक गोष्ट वाजत राहते की हां मी कसं मिळवलं, पण मी कसं मिळवताना त्याच्यासाठी जो जो मार्ग वापरला गेला तो किती प्रमाणात योग्य आहे याचाही विचार होणं गरजेचं वाटतं. आणि ज्या वेळेला अशी गोष्ट घडते, एखाद्या डिझर्विंग व्यक्तीसाठी ह्या वेगळ्या मार्गाने जाऊन ती गोष्ट दुसऱ्याला मिळते, तेव्हा आणि आपण ती सगळी गोष्ट मिळवल्यावरती सुद्धा त्या संधीचं सोनं करू शकत नाही किंवा त्या संधीने अपेक्षित असणारे रिझल्ट मिळत नाहीत, तेव्हा होणारं दुःख हे सगळ्यात जास्त असतं. कारण की त्याच्यासाठी आपण आपला वेळ, शक्ती, आर्थिक गोष्टी, आपले कॉन्टॅक्ट सगळं वापरलेलं असतं, पण तरीसुद्धा ते पदरात पडत नाही आणि मग असं वाटतं की सगळंच व्यर्थ आहे आयदर, किंवा आणखीन हिरिरीने जाऊन, आणखीन पेटून जाऊन त्याच्यापेक्षाही पुढच्या लेवलला जाऊन आपण ती गोष्ट अचीव्ह करायचा प्रयत्न करतो. म्हणजे आपण आहे ती सिच्युएशन आणखीन वर्स्ट किंवा आणखीन चुकीच्या मार्गाकडे नेण्याचा प्रयत्न करतो. आणि खरंच हे आपल्या हिताचं आहे का? ह्याच्यातून आपल्याला मानसिक शारीरिक सुख मिळतं का? आपलं आरोग्य चांगलं राहतं का? त्यासोबतच आपल्या आजूबाजूला राहणाऱ्या लोकांच्या सुद्धा या गोष्टींचा आपण विचार करतो का? ह्या गोष्टींचा विचार व्हावा असं मला या श्लोकाचा जेव्हा वाचत होते किंवा या श्लोकावरती विचार करताना नक्की वाटत होतं. आता खूप सोपी गोष्ट आहे की एखादी गोष्ट आपल्या मनासारखी होत नाही, ह्यामध्ये जेवढं आपलं कर्म आहे ना तेवढी ती गोष्ट आपल्याला मिळणं अपेक्षित आहे का नाही ही ही गोष्ट आहे. पण त्याच्यावरती आपण पुढच्या श्लोकामध्ये विचार करू की आपण एखाद्या गोष्टीचा लाईन ड्रॉ न केल्यामुळे किंवा आपल्याला गोष्ट किती हवी आहे याची मर्यादा न बांधू शकल्यामुळे येणारं दुःख आहे का ते, याचाही विचार होणं गरजेचं आहे. मग आता ह्या श्लोकातनं ज्या गोष्टी सांगितल्या त्या आपण आपल्या व्यवहारामध्ये कशा उतरवू शकतो? तर एक 2-4 गोष्टींचं जर का आपण कसोशीने पालन करायचा प्रयत्न केला तर हे काही प्रमाणात आपल्याला आत्ताच्या वेळेस सुद्धा उतरवणं शक्य आहे. म्हणजे try to set a limit for everything, whatever you buy, whatever you invest or whatever luxury you want. Second, always try to ask yourself that is that necessary for me? हे मी आत्ता लगेच घेणं गरजेचं आहे का? ते मला खरंच तेवढं बेनिफिशियल आहे का, की ते दुसऱ्यासाठी सोडून देणं गरजेचं आहे? Is my thought, is my action, is my word beneficial to others? त्यांनी माझ्या शब्दांनी, माझ्या वागण्याने, माझ्या बोलण्याने इतरांना काही फायदा मिळतो का? त्यातून माझ्याकडनं समाजाचं ऋण काही फेडलं जातं का? ह्या गोष्टीचा विचार नक्की होणं गरजेचं आहे. मी माझ्या मिळवलेल्या संपत्तीचा, माझ्या मिळवलेल्या शिक्षणाचा भाग मी इतरांना मदत मिळण्यासाठी, इतरांच्या उन्नतीसाठी वापरतो का? आणि ती उन्नती किंवा ती मिळणारी मदत ही समाजहिताची आहे का? जे समर्थांनी आधीच्याही भागात, आधीच्याही श्लोकामध्ये सांगायचा प्रयत्न केला की मी माझी मदत म्हणून जी गोष्ट देते ती समाजाच्या दृष्टीने हिताची आहे ना, त्या मार्गाला मी देते का? त्या दिलेल्या पैशाचा, त्या दिलेल्या वेळाचा, त्या दिलेल्या शिक्षणाचा समाजाच्या विघातक कृत्यांकडे उपयोग केला जातो. या गोष्टीचा 100% वेळा विचार होणं गरजेचं आहे. मी माझ्या बाजूने देऊन टाकलं, पण तेच जर का गोष्ट आपल्याला घातक ठरणाऱ्या गोष्टींकडे वापरलं जात असेल तर मी त्या गोष्टींचा 100 वेळा विचार करून, पुनर्विचार करून त्याच्याऐवजी दुसरी एखादी गोष्ट की जी कदाचित गोरगरिबांना असेल किंवा ज्या गरजू लोकांना असेल, गरजू गोष्टीसाठी असेल, वापरली जात असेल, तर तो मी विचार त्या ठिकाणी देणं असेल, त्या ठिकाणी विचार करणं असेल, त्या ठिकाणी आपला वेळ, शिक्षण वापरणं असेल, ही गरज आपण विचारात घेणं गरजेचं आहे. ज्याच्यामुळे जे आपण 8व्या श्लोकात पण बघितलं होतं की एखाद्या गोष्टीचा विवेकाने विचार करणं, की मी माझी गोष्ट देतेय तर मी त्याचा विवेकाने विचार करते का, आणि या श्लोकामध्ये सांगितलेली गोष्ट की मी माझे सगळं सोडून देत नाहीये ना, म्हणजे मी माझ्या फॅमिलीचा विचार करून माझी गरज पुरल्यानंतरच उरलेली गोष्ट देते ना, ह्या दोन्ही गोष्टींचा विचार करून जर का समतोल राखून आपण आपलं समाजाचं देणं देऊ शकलो तर खऱ्या अर्थाने आपण हे दोन्ही श्लोक आपल्या व्यवहारामध्ये आणू शकतो असं आपण म्हणूया. तुम्हाला जर का आजचा पॉडकास्ट आवडला असेल तर चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कॉमेंटमध्ये नक्की कळवा की तुम्हाला हा आवडलाय का, आणि फॉलो करायला विसरू नका.